चरणी ठेवू माथा, जय भीम गजर. ही कविता म्हणजे एक आत्मिक अर्पण आहे. बाबासाहेबांच्या चरणी ठेवलेली श्रद्धा, कृतज्ञता आणि परिवर्तनाची प्रार्थना. कवयित्री रेश्मा ढवळे यांनी आपल्या शब्दांतून एक गजर उभा केला आहे, जो केवळ जय भीम म्हणत नाही, तर त्यामागील विचार, समता आणि धम्माचा प्रकाशही पसरवतो. चरणी तुमच्या ठेवून माथा, चला सारे जय भीम बोलूया. मनी त्यांचे नामस्मरणी हे जीवन सफल करूया. चला सारे जय भीम बोलूया, चरणी तुमच्या ठेवून माथा, जगाचा उद्धार करूया. उच्च नीच नको भेदभाव, एकोप्याने सारे मिळून राहूया. नाव घेऊ बाबांचे, नवा समता समाज निर्माण करूया. चरणी तुमच्या ठेवून माथा, चला सारे जय भीम बोलूया. या गजराने करू जग शांतिमय, तनमन सारे करुनी अर्पण, बुद्धांचे स्मरण करूया. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सचे नामसरण करूया. अखंड राहो हे नाम भारत भुवरी, हीच प्रार्थना हृदयात करूया. चरणी तुमच्या ठेवून माथा, चला सारे जय भीम बोलूया.